दैनंदिन वाहतूक नियमन करत असताना जे लोक वाहतूक नियमाचं उल्लंघन करतात त्यांच्यावरती आपण दंडाची आकारणी करतो. जे लोक दंड भरत नाही असे आपण त्यांना खटले कोर्टामध्ये दाखल केले जातात. येत्या 10 मे रोजी लोक अदालतचं आयोजन केलं आहे. त्यानिमित्ताने ज्या लोकांनी पैसे भरले नाही अशा जवळपास 8,000 लोकांना आता आपण समन्स काढलेले आहेत. मागची जी लोक अदालत झाली त्या लोक अदालतमध्ये ज्या लोकांनी समन्स घेऊन कोर्टामध्ये हजर झाले नाही अशा जवळपास 1300 लोकांना आपण आता अटक वॉरंट काढलेले आहेत. पैकी मागच्या 2 दिवसामध्ये जवळपास 275 लोकांनी आपली दंडाची रक्कम भरून कायदेशीर कारवाईपासून ते प्रवृत्त झालेले आहेत. तरी सर्व ज्यांच्याकडे दंड आहे त्यांना असं आवाहन करण्यात येते की आपल्याकडे जो वाहतूक नियमाचा दंड आहे तो सगळ्यांनी ताबडतोब भरावा आणि होणाऱ्या कायदेशीर कारवाईपासून आपल्याला स्वतःला वाचवावं.